नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय सोलापूर जिल्ह्यातून सर्वात जास्त पाहिलं जाणारं आणि पंढरपुरातील सर्वात पहिलं YouTube news channel Pandharpur live. सध्या पंढरपूरमध्ये कॉरिडॉरमुळं वातावरण ऐन पावसाळ्यामध्ये चांगलंच तापलेलं दिसून येत आहे. मागील काही काळामध्ये पंढरपूरमधील स्थानिक महिला भगिनींनी कॉरिडॉरच्या विरोधात केलेलं आंदोलन अक्षरशः महाराष्ट्रभर गाजलं आणि याचे पडसाद आता पंढरपूरमध्ये वेगळ्या पद्धतीनं उमटायला सुरू झालेत. प्रशासनानं हा कॉरिडॉर होणारच असं ठणकावून सांगितलंय. तर मुख्यमंत्री devendrafadnavis जेव्हा आषाढी वारीमध्ये पंढरपूरमध्ये आले तेव्हा त्यांनी सुद्धा स्पष्टपणे सांगितलंय की कॉरिडॉर होणार आहे. परंतु पंढरपुरातील स्थानिक जे रहिवासी आहेत, जी बाधित रहिवासी आहेत, काही बाधित व्यापारी आहेत, यांच्यामधून मात्र असंतोषाची जी ठिणगी पेटली होती ही ठिणगी आता आगीचं स्वरूप धारण केलेली सुद्धा आढळून येत आहे. याचे तीव्र पडसाद आता स्थानिक पंढरपूरकरांमधून उमटू लागलेले असतानाच सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की कॉरिडॉर हा होणारच आहे, कोणत्याही परिस्थितीमध्ये कॉरिडॉर झाल्याशिवाय राहणार नाही आणि या संदर्भातल्या बातम्या सुद्धा आता प्रसिद्ध झाल्यात. आणि याच संदर्भामध्ये पंढरपूर लाईव्हनं स्थानिक या ठिकाणचे काही रहिवासी आहेत जे बाधित होणार आहेत, सद्यस्थितीमध्ये स्थानिक पंढरपूरकरांचं नेमकं मत काय आहे आणि या आंदोलकांच्या आंदोलनाची पुढची दिशा काय असणार आहे या संदर्भात मत जाणून घेण्यासाठी आमचा हा उहापोह आहे. आपण या ठिकाणी जाणून घेऊया की नेमकं स्थानिक नागरिकांचं काय म्हणणं आहे ते. नाव काय आपलं?
गणेश लंके.
कुठल्या भागात राहिला आपण?
मी रुक्मिणी उत्तरद्वारच्या समोर उत्पात गल्लीत.
बरं, कॉरिडॉरचा हा लढा चालू झालाय विरोधातला, तेव्हापासून आपण या लढ्यामध्ये आहात. काय सांगाल, सद्य परिस्थिती काय आहे?
सद्य परिस्थितीमध्ये म्हणजे रोग हल्याला आणि इंजेक्शन पखालीला अशा संदर्भात भाविकांना सुविधा देण्या चांगल्या सुविधा देण्याच्या नावाखाली कॉरिडॉर नावाच्या एक भ्रामक कल्पना माननीय मुख्यमंत्री उपमुख्य मुख्यमंत्र्यांच्या ड्रीम प्रोजेक्ट नावाने आमच्या माथी मारला जात आहे. आमचा ह्याला विरोध आहे, कारण ह्यातनं ना स्थानिकांची सोय होणार आहे ना भाविकांची सोय होणार आहे. नेमकं कशासाठी करता आहेत याचं प्रश्नाचं उत्तर अजूनही मिळालेलं नाही. मुख्यमंत्री साहेब आम्हाला म्हणतात की सर्वांना विश्वासात घेऊन हे केलं जाईल, पण आजपर्यंतच्या बैठकीत आणि कालच्या झालेल्या बैठकीपर्यंत आम्ही मांडत असलेल्या सूचनांचा किंवा आमच्यावर ज्या काही ओढवलेल्या प्रसंगाचा कुठेही विचार करताना सध्या प्रशासन व शासन दिसत नाही. एकूण ते काय म्हणत आहेत की हे थोडक्यात सांगायचं झालं तर आम्ही दवाखान्यात गेल्यानंतर तिथं ते मेडिकलच्या संदर्भात आम्हाला का कोण तुम्हाला कोणता रोग झाला आहे हे सांगू नका, आमच्याकडं उत्तर एकच आहे, औषध योजना एकच आहे, अशा पद्धतीनं हे सर्व कामकाज चालू आहे. आणि त्यांनी जरी ठणकावून सांगितलं तरी आमच्या आगामी काळातले जी काही आंदोलनाची दिशा असेल, महा म्हणजे वारकरी संप्रदायातली ज्येष्ठ श्रेष्ठ महाराज मंडळी आहेत, स्थानिक बाधित बचाव आमची पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समिती आहे, त्यांची सर्वांची एक वे व्यापक बैठक होईल आणि त्याच्यानंतर पुढील आमच्या आंदोलनाची दिशा निश्चित केली जाईल.
माझ्यासोबत या ठिकाणी डॉक्टर प्राजक्ताताई बेनारे सुद्धा आहेत. त्या स्वतः भाजपाच्या पदाधिकारी सुद्धा आहेत, परंतु त्यांचा कॉरिडॉरला तीव्र विरोध आहे आणि मागील काळात जो महिलांनी मोर्चा के केला होता, पंढरपूरमध्ये आयोजित केला होता, महिलांच्या आंदोलनामध्ये प्राजक्ताताई ह्या अग्रभागी सक्रिय झालेल्या होत्या. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांची भूमिका नेमकी काय आहे ते.
मी नुकतंच राखी पौर्णिमेच्या निमित्तानं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवाभाऊ फडणवीस यांना no corridor no D P अशा पद्धतीच्या राख्या आम्ही सर्व महिलांनी पाठवल्या आणि त्या दिवशी देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी, राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे आणि आपले दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांना आमच्या रक्ताचा टिळा लावून मगच आम्ही त्यांना ओवाळलं. आम्ही त्यांना हेच सांगतोय की तुम्ही एकदा आमचं म्हणणं ऐकून घ्या, आमचा विकासाला विरोध नाही, पण घरं पाडून विकास साध्य होत नसतो. पंढरपूरच्या पो पंचक्रोशीमध्ये विकास करण्यासारखी अनेक गोष्टी आहेत, त्या ठिकाणी तुम्ही पैसा खर्च करावा असं आमचं म्हणणं आहे. भाविक भक्तांना ज्या तुम्हाला सुविधा द्यायच्यात, तुम्ही आजूबाजूला विकास करून ज्या नगरपालिकेच्या जागा आहेत त्या चांगल्या जागा आहेत, त्या ठिकाणी तुम्ही उत्तमोत्तम हॉल बांधू शकता, दर्शनाची बारी निर्माण करू शकता, त्या ठिकाणी तुम्ही एखादं चांगलं अन्न छत्र निर्माण करू शकता, अनेक त्याच्यासाठी कंगोरे आहेत. आम्ही या निमित्तानं देवाभाऊंना एकच विनंती करतोय की तुम्ही आमच्याशी एकदा स्थानिक नागरिकांशी बोला, कारण घरं आमची पडणार आहेत, ह्याच्यामध्ये प्रशासनाला काहीही विचारायचं आणि सांगायचं काही कारण नाही. शेवटी ते हुकमाचे ताबेदार आहेत, जिल्हाधिकारी असू दे किंवा तुमचे सी ओ असू दे, प्रांत असू दे, तहसीलदार असू दे, हे हुकमाचे ताबेदार आहेत. ज्यांनी हा प्रोजेक्ट आणलेला आहे त्यांनी आमच्याशी, स्थानिक नागरिकांशी, विशेषतः महिलांशी, आज महिलांची अवस्था अतिशय वाईट आहे हो. चार महिने चातुर्मासामध्ये जे घरामध्ये कुळधर्म कुळाचार चालतात त्याचा मूडसुद्धा महिलांना येईना आहे, अशी पर प्रत्येक महिलेची परिस्थिती आहे. कोण बीपीनी ग्रस्त झालंय, कोण शुगरनी ग्रस्त झाले, कोणी अंथरूण धरलंय, कोणी पॅरालिसिसनी त्रस्त आहे. माझी आई स्वतः या कॉरिडॉरमध्ये विचारानेच गेलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये जर महिलांची अशी अवस्था होत असेल तर त्या राखीला काय अर्थ आहे? पण मी एक ठणकावून सांगते, जिल्हाधिकारी जर म्हणाले की कॉरिडॉर होणारच. आता आम्ही फक्त रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केलेली आहे. येत्या नवरात्राच्या अष्टमीला आमच्या या चारही नेत्यांच्या फोटोला रक्ताचा अभिषेक आम्ही महिला करणार आहोत.
आपण आता पाहिलं कशा पद्धतीनं कॉरिडॉरच्या विरोधामध्ये तीव्र भावना आहेत. प्राजक्ताताई बेनारे यांनी सांगितलं, आता ज्या पद्धतीनं त्यांनी आपली जी वेदना आहे ती व्यक्त केली, ही वेदना मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्यापर्यंत पोहोचणं गरजेचं आहे, कारण त्यांनी सांगितल्याप्रमाणे हुकमाचे ताबेदार असलेले प्रशासकीय अधिकारी त्यांना दिलेला आदेश त्याचंच पालन करणार आहेत. खरा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे तो मुख्यमंत्री devendrafadnavis यांचा आहे आणि या संदर्भात आता मुख्यमंत्री devendrafadnavis यांनीच काय तो निर्णय घेणं उचित ठरणार आहे. पंढरपूर लाईव्हसाठी भगवान वानखेडे, पंढरपूर.